झाला का अक्षय तयार? काय माहीत बाई, तयार होत होता, झाला असेल ना. तू बी राहिली ना? नाही हो माय, मी कशी हो आता. पहा बरं बाई, हां दिवाळीचे किती कामं राहिलेले आहे घरी. हां तुम्हीच चालले जाणार घ्यायला, घेऊन या कंचनले. हे येतात ना अक्षयचे बाबा येतात ना तुमच्यासोबत? भाऊजी येतात का? हो हो, ते येतीलच ना. त्याची लाडाची सून आहे बाप्पा, तिला घ्यायला नाही येतील तर मग काय. भाऊजी तुम्ही चालता का मग?
नाही नाही वहिनी, मी नाही येत, मी नाही येत.
काहून हो बाप्पा, तुम्ही कोण नाही चालले?
नाही नाही, मी नाही जात त्या पोरीला आणायला.
काहून बाप्पा भाऊजी, आतापर्यंत हे रंजना भाव खात होती, रंजना अशी तशी बोलत होती, आता तुम्ही कोण बाप्पा?
मी बी रंजनाच्या नाही येत त्या पोरीला घ्यायला.
आता माय बाई, कोण बाप्पा, मी ना काय केलं असं?
गॅरंटी नाही आहे माई, हं? तुझ्यावर गॅरंटी नाही आहे की तू भांडण नाही करशील. अशीच म्हणशील भांडण नाही करत, भांडण नाही करत, डबल त्या पोरीला बोलणं चालू करशील, छोट्या छोट्या गोष्टीवर बोलशील, मग डबल तुमचे भांडणं होतील, मग डबल ते पोरगी जाईल, मग तेच कामं करत बसाव का आम्ही? हां, पहिले वेळ तुम्ही दोघी जणी भांडणं करसान, मग ते पोरगी रागानं जाईन, मग तिला समजवायला आम्ही जाऊ. हां, तेच कामं करत बसू का? नाही नाही नाही.
आता माय बाई हो, मला का मुंगलाई लागली का बाप्पा? हां त्या मा सुनून बोलायची, मला का मुंगलाई लागली का? मी कोण बोलणार त्या पोरीले? ते जर मासंग चांगल्यानं राहिली तर मी काय बोलतो तिला? मी नाही बोलत.
नाही नाही, तरी भरोसा नाही आहे, भरोसा नाही आहे तुझ्यावर माया.
पा हो बाई, पा पा कसे बोलू राहिले हे माझ्यासोबत. हां हे असं बोलणं शोभते काहीचं? हेच मला असे म्हणतील तर माया पोरगा काही म्हणीन मला? हां काय म्हणीन तो? तो तर म्हणीन की माई आईच अशी आहे, हां माई आईच मा बायकोला बोलते म्हणून माई बायको चालली गेली. हां माझ्या नवराच मला बोलन तर माझा पोरगा नाही बोलन का बाई? हां भाऊजी एवढ्या बारीनं भरोसा करून पाहू ना. हां एवढ्या बारीनं भरोसा करून पाहू हिच्यावर. जर डबल हिनं जर भांडणं केलं आणि डबल जर सुनबाई रागान चालल्या गेल्या तर मग नाही जाऊ आपण, मग रंजनात जाईन आणायला. एवढ्यानं भरोसा करून घ्या, मा गॅरंटीवर चला. हां मा गॅरंटीवर चला.
काय वहिनी, हां किती डोकं खराब झालं होतं, किती डोकं खराब केलं ते तर पोरगा बिघडला म्हणून हे हिनं हो म्हटलं सुनबाईला आणण्यासाठी, नाही तर हे का सुधारणार होती का? सुधारणार होती का? त्या पोरानं दणका दिला म्हणून हे सुधारली. हां, तो बिघडला होता ना, नाही तर हे सुधारणारी बाई आहे का? हां,
काही हो, पण आता ते सुधारली ना तर जाऊ द्या.
मला भरोसा नाही आहे बाप्पा वहिनी, मला नाही आहे भरोसा.
मावर तर भरोसा आहे ना तुम्हाला? हां भाऊजी, मावर भरोसा आहे ना?
वहिनी अशा कशा गोष्टी करू राहिल्या तुम्ही? तुमच्यावर भरोसा नाही का? तुमच्यावर तर भरोसा आहे माया.
मग तिचं सोडा, मा गॅरंटीवर चला, मावर भरोसा करून चला. तुम्हाला मावर भरोसा आहे, मला तिच्यावर भरोसा आहे. आपल्या वहिनीवर भरोसा आहे पण आपल्या बायकोवर भरोसा नाही आहे माणसाले.
बरं बुवा, आता चला, आता तुम्ही म्हणून राहिले तर चला येतो तुमच्यासोबत. तिला सांगून द्या डबल घरात भांडणं नाही झाले पाहिजे, आणि त्या पोरीले छोट्या छोट्या गोष्टीच्या बाऱ्यात बोलत नको जाऊ म्हणा. हां, काही बोलायची गरज नाही आहे, ते पोरगीला चांगली आहे, करते ना पुऱ्या घरातले कामधंदे करते, मी पाहतो ना. घरात काही बोलत नाही मी, याचा अर्थ हा नाही की मला काही दिसत नाही, मग सरं दिसते. त्यासाठी काय बोला जाऊ द्या, काय बोला जाऊ द्या, असं म्हणून म्हणतो डोक्यात चढली आहे. कसं मला सरं दिसते पण मला बोला नाही वाटत, आणि तर काय बोला. हां, दोघी सासूनाच्या म्हणतात आपण काय बोलावं, म्हणून मी बोलत नाही, तर हिनं फायदा उचलला.
जाऊ द्या ना आता, का बोलतच राहसान का मला? बोलतच राहसान का? माईकडे नाही, आपल्या पोराच्या तिकडे तर पा. हं? तो पानं किती बिघडला तर बिघडला पानं किती तो, त्याच्यासाठी त्याचा
तो बी काही कमी नाही आहे, तोही काही कमी नाही आहे, त्याच्याच्या नसतं झालं एवढं. हां, तो जर बिना सांगता जर कुठं चालला नसता गेला, हां तर काय एवढं भांडण झालं असतं का? का झालं असतं एवढं भांडण?
भाऊजी त्याची बी गलती नाही आहे, त्याचाही बरोबरच होता. तोही घर सोडून गेला होता तर पागल झाला होता आणि तो घरातल्या भांडणानं पागल झाला होता म्हणून तो गेला होता. जाऊ द्या. हां एका घरात राहावं लागते. हां भांडायला भांडं लागतेच तर आवाज होतेच, होतच राहतात भांडणं. हां कोणाच्या घरात भांडण नाही आहे हो भाऊ, कोणाच्या घरात भांडण नाही आहे सांगा तुम्ही मला, सांगा. घरोघरी मातीच्या चुला आहे म्हटलं, कोणाचं दिसते कोणाचं नाही दिसत, म्हणून जाऊ द्या. किती झालं तर आपले आपणच आहो. हां आपण का दुसरे आहो?
हो ते तर बरोबर आहे वहिनी तुमचं बोलणं.
मग चला मग लवकर सटकन पटकन उठा बरं, चला व्हा बरं समोर.
त्या पोराला ते उद्या.
ये ना रे बाप्पा पोरा, ए अक्षय ये ना, ये ना बाप्पा लवकर, वाट पोराला तू आली, तुला आणायला नाही जायचं आहे का त्या बायकोले? हां चालले जाऊ का मी घरी?
नाही नाही नाही, आलो ना मी, आलो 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 मोठे, आलो मी. वॅट वॅट वॅट.
आता माहिती आहे हो, हा पोरगा का कॅरेक्टरमधून निघालाच नाही का अजून? हो बाप्पा पोरा कॅरेक्टरमधून निघ ना बाप्पा, बस झाली ना ॲक्टिंग, किती ॲक्टिंग करशील आता? तुला का ॲक्टिंगसाठी का ऑस्कर पाहिजे का काय? हां बस झाली ना बाप्पा ॲक्टिंग लय झाली आता. आता चाललो ना त्या बायकोला आणायले, आता तर निघ कॅरेक्टरमधून.
जास्त ॲक्टिंग करू का मोठे मी?
मग नाही तर काय बाप्पा, बस झालं ना आता, चाललो ना त्या बायकोला आणायला, झालं आता.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
माय माय माय, अशा हालतमध्ये त्या पोरीला आणायला जाईन हा तर ते लोक पाठवतील का याच्यासोबत पोरगी पाठवतील का? माय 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 काय करू रे बाप्पा, जिकून तिकून मागं परेशानी लागली बाप्पा. तरीपासून माई सून गेली ना त्यापासून चौबत ना मावर परेशानी उरायला, परेशानच परेशानी आहेत बापा. देवा मा पोराला सद्बुद्धी दे रे बाप्पा, सद्बुद्धी दे.
वहिनी अशा हालतमध्ये हा आपल्यासोबत येईन तर ते लोक पाठवतील का त्याच्या पोरीला आपल्यासोबत पाठवतील का?
काय रे तुका काम बिघडवतं का रे पुरं? हां काम बिघडवतं का? एवढा प्लॅन केला आपण आणि थोड्याशासाठी का वाया गमवतं का आपला प्लॅन?
असं बी आहे का मोठे?
मग नाही तर काय बाप्पा. हां आता निघ कॅरेक्टरमधून निघ, बस झाली, लय झाली ॲक्टिंग.
बरं ठीक आहे ठीक आहे मोठे, ठीक आहे.
याला काही दिमाग नाही आहे, मायसारखाच आहे पुरा, जशी माय तसा पोरगा.
ठीक आहे चला मोठे चला.
आता बरोबर आहे.
चला बाबा चला लवकर, सुनबाई आणायला जायचं आहे ना, चला. आई तू बी राहिली का?
आता नाही गेले काय झालं अचानक? नाही नाही रे बापा, घरी काम आहेत ना दिवाळीचे लय, मी नाही येत, मी नाही येत. कशी काय नीचे गलती आहे ना इले माहीत आहे ना. हां ते लोक बोलतील नाही का नाही तर मग इले भाऊजी काय तिथं बसले आहे, चला ना.
हो वहिनी चला. हो काय रंजना, तुला डबल एक बार मी विचारू राहिलो, हां तू बरोबर राहशील का, चांगल्यानं वागूशील का त्या पोरीले? तो जातो मी तोंडावर पडायचं नाही आहे बरं मला. हां मी म्हणेन की मा भरोशावर पाठवा पोरगी, नसं तसं, आता भांडणं नाही होती, नसं नाही तसं नाही, मी गॅरंटी देईन आणि त्या पोरीला घेऊन येईन. आणि तू ना मग डबल तू हे तमाशा चालू केले, लोकांच्या ऐकून घरात नाही भांडणं केले तर मग काय करीन मी, मग काय करीन? कसा त्यावर भरोसा नाही बसत, नाही नाही बसत भरोसा.
करा ना बापा, एवढा भारी भरोसा करा का तुम्हाला का आता 100 रुपयाच्या बाउंड पेपरवर लिहून देऊ मी की मी आता असं करणार नाही? हा भरोसा करा मावर. तुम्ही म्हणता तर 100 रुपयाच्या बाउंड पेपरवर बी लिहून देतो बापा मी.
नाही नाही एवढं करायची गरज नाही, फक्त तू चांगल्यानं राह बस.
हो हो चांगल्यानंच राहतो आता मी, चांगल्यानंच राहीन. चला ना बापा, उशीर उरायला ना, चला ना लवकर.
हो बाबा चला लवकर चला. हो चाल चाल.
चला बापा, गेले कंचनले आणाले, आता आणतात कंचनले लोक. सर्वात मेन गोष्ट म्हणजे मा पोरगा सुधरून जाईन बापा. हां मा पोरगा लय बिघडला होता, नाही तर लय बिघडला होता. आपण आपल्या पोराईसाठीच तर जगतो. जर मा पोरगा बिघडला असता तर मा मनावर काय बितली असती, काय बितली असती मा मनावर. पण खरं बाईले किती बोलली होती मी, किती भांडण केलं होतं बाईसोबत, तरी बाईनं साथ दिला म्हटलं, माय साथ दिला. यालाच म्हणतात ना, आपले आपलेच असतात बापा. पाण्यात नाही काडी मारल्यानं पाणी काही अलग होत नसते, तसं आपले लोक आपलेच असतात. कधी येतात काय माहीत बापा हे, किती दिवस झाले यांले पाहिलंच नाही मी ना. मला माहीत हां कशी काय राहिली यायच्या बिना मी इतक्या दिवस. आता तर असं वाटत आहे मला कधी पाहतो येईल आणि कधी नाही. किती वेळची वाट पाहू राहिली, आलेच नाही अजून. येतात का नाही येत बाप्पा? नाही नाही नाही, मला म्हटलं ताई ना ते येतील, ते येतील, मला घ्यायला येतील. माबिना ते बी राहू शकतात का? <laughs> ताईचं ताईले माहीत, ते इतक्या दिवस माबिना कसे राहिले तर कसं गमलं ताईले माबिना, ताईचं ताईले माहीत. <laughs>
बाई कंचन, काय करू तू इथं?
काही नाही बाबा, अशीच उभी आहो.
बरं बरं.
बाबा काय आणलं तुम्ही ना थैलीत नाही?
काही नाही बाई, आता पाहुणे येतील ना तर पाहुण्यासाठी ते पोहे घे लागतील त्याले, आल्याबरोबर नाश्ता बनवा लागेल. मग आता जेवून जातील ते, तर स्वयंपाक बनवा लागेल. त्यासाठी पोहे आणले, कांदे मिरच्या संभार असं भाजीचं काही घेऊन आलो, पोहे मोहे घेऊन आलो. पोहे बनवा लागेल ना त्याच्यासाठी, आणि मग स्वयंपाक. तर नाश्त्यासाठी सामान घेऊन आलो आणि चहासाठी दूध बी घेऊन आलो. बरं आई कुठं आहे?
आई आई आहे नंतर. आले का हो बाप्पा तुम्ही?
हो हो, आलो आलो.
बाप्पा सकाळपासून गेले तर आता आले तुम्ही. असं नाही की पाहुणे रावणे येणार आहे घरी तर लवकर जाऊ दे का काही का काही.
अरे दिवाळीच्या ना गर्दी होती ना दुकानात, दुकानात गर्दी होती. आता दिवाळीचा किराणा नाही भरत आहे का लोक, तर गर्दी होती दुकानात. नाही
बरं बरं, मी ना जे जे सांगितलं होतं ते घेऊन आले ना? दूध गीत तर घेऊन आले ना?
आणलं दूध घी सर आणलं. पहिले पाहिजे तू काय काय आणलं काय काय नाही तर.
हो हो, पाहतो पाहतो. हो हो, आणलं आणलं सर आणलं. जे जे मी सांगितलं होतं ते सर आणलं. पण बाप्पा एवढंसं सामान आणायला एवढा उशीर लावला तुम्ही ना, एवढा उशीर लावला लगे. मला माहीत आहे ना आपल्या घरी पाहुणे रावणे येणार आहे, थोडंसं काळजी नाही आलं पाहिजे होतं.
पाय बाई, तू माय पाय कशी बोलते. अहो गोकुळा, तुला सांगितलं ना आता दिवाळीच्या ना दुकानात गर्दी आहे ना, गर्दी आहे म्हणून एवढा टाइम लागला.
हो गर्दी आहे, पण त्याला सांगायला पाहिजे होतं ना की आमच्या घरी पाहुणे येणार आहे म्हणा बाप्पा, लवकर लवकर द्या आम्हाला.
पाय बाई, तू म्हणतो माईला बोलत राहता, तुम्ही बोलत राहता. पाय अशी कामं करते नाही म्हणून बोलायला लागते. आता याच्यात माई काय गलती आहे का? पाय त्याच्यात माई गलती काढू राहिली ते.
काय गलती काढू राहिली बाप्पा, तुम्ही करताच तसे. बस बस आई बस, बाबा तुम्ही बी चुप राहा, आई तू बी चुप राहा. हर नवरा बायकोमध्ये काही ना काही भांडणं होतच असतात. समजलं मला, आई बाबाचे बी भांडणं होतात छोट्या छोट्या गोष्टींवर कधी कधी. मी फालतू एवढी रिॲक्ट करतो भांडणावर. समजलं मला, सर्वच नवरा बायकोमध्ये छोटे मोठे भांडणं होतच राहत असतात. तर छोट्या मोठ्या भांडणाले जास्त काही मोठं करायला नाही पुरत, आपल्याला बी समजूतदारीपणा घ्यायला परवडते. पण भांडणं हर नवरा बायकोमध्ये होतच असतात. समजलं मला आता, समजलं. बाई कंचन, तुझ्या बाप म्हणा हात जोडाव बापा. कधी गेले ना तर लवकर येतच नाहीत. भेटलं असेल कोणी गप्पा गोष्टी करायला तर बोलत बसले सोबत. असं नाही घरी पाहुणे येणार आहे लवकर घरी याव का काही का काही, घरची काही काळजीच नाही ना माणसाला, काहीच काळजी नाही आहे.
हो बाय गोकुळा, शिल्लक नको बोलू तू, शिल्लक नको भादरू. हा शिल्लक नको भादरू.
भादरणं गिदरणं कोणाचं काढून राहिले हो तुम्ही? हं? काय बोलू राहिले तुम्ही? हां काही समजते तुम्हाला काय बोलू राहिले तर?
तू काम नाही गेली मग आणायला? गेली असती तर माहीत पडलं असतं तुले. हां स्वतः जावं मग काही आणायला काम पडलं तर तुला आयतो इथं सर्व घरी भेटते, तर मग आता तुला बोलणे सुचते. सर आणून भेटते ना तुले घरी आयतो इथं. हां स्वतः गेलीस ते आणायला तर मग माहीत पडलं असतं.
बापा राहू द्या, आणत नका जाऊ, मी आणत जाईन पण बोलत नका जाऊ.
जो करते तो बोलते.
आणि मी मग घरातले कामं करते एवढे, ते ते कुठे गेलं मग? तुम्ही करत जा मग घरातले कामं, मी आणतो बाहेरचं सामान सुमान. बस बस आई बाबा दोघं बी शांत राहा, दोघंही शांत राहा.
पहिले तर आईला सांग बाई समजून. हां तिला शांत राहा बोललं.
मला नको सांगू, मला काय सांगेन माई पोरगी, तिला माहीत आहे आपल्या आईची काही गलती नाही, आपल्या आई किती कामं करत राहते. हा बा दोघं जण असे भांडणं करसान ना, मी चालली जाईन घराच्या बाहेर. माहेर राहिलं आणि दोघंच नवरा बायको चालू होऊन गेले भांडण करायला. बरं बरं बाई, बोलत नाही काही, काही बोलत नाही त्या बापाले. मी काय म्हणतो ऐकता का माहेर?
हं बोल बोल, तू असतं ऐकासाठी मी बोल.
हा बा असे शिल्लक बोलताना म्हणून मला बोला लागते. बाबा तुम्ही बी चुप बसा, बोलाय. मी काय म्हणतो ती, आता ते लोक येणार आहे, त्या लोकायले तुम्ही समजून सांगा म्हणा आता याच्यानंतरमध्ये आमच्या पोरीला काही बोलायचं गरज नाही आहे म्हणा, आमच्या पोरीला कोणता त्रास नाही झाला पाहिजे म्हणा. जर आता आमच्या पोरीला त्रास झाला तर आम्ही ऐकू नाही म्हणा, हां असं म्हणायचं. आणि काही पाठवत नाही म्हणा आम्ही आमच्या पोरीला, तुम्ही लोक त्रास देता म्हणा असं म्हणायचं. कडक शब्दात बोलसान थोडे.
अरे काही ताईचं ऐकून घ्या लागेल, काही आपलं सांगा लागेल. असं आहे का 100% आपल्या पोरीची गलती नाही आहे हे तुला माहीत आहे का? हां, होत असते गलती. आता तू कशी बोलू राहिली मध्ये तशी ते बी बोलत असेल, काही सांगता नाही येत, होतच राहते भांडणं. हां, मग आपल्या पोरीला का घरी बसवतं का? घरी बसवतं का तू?
नाही व, पण थोडासा धाक दाखवाले, हं? थोडासा धाक दाखवाले कडक शब्दात बोल सांग बस.
मला दिमाग आहे ना, माई पोरगी आहे ते, बोलतो मी, बरोबर बोलतो.
बरोबर बोलतो. काही बोलता नाही येत त्या माणसाला, काही बोलता नाही येत. तिथं गेले आणि पोरीला घेऊन चालले आले. तिथंच जर बोलले असते चांगले कडक शब्दात, हां, तर तिथंच मॅटर खतम झालं असतं. नाही, ते पोरीला घेऊन येऊन गेले आणि ते सर्व बोलतो म्हणते मी, मग सर्व बोलता येते. कायच बोलता येते येईल काही? फक्त मासोबत बोलता येते येईल घरात नाही, फक्त मासोबत बोलतात ते, मासं करतात भांडणं, मासं करतात मुजोरी. बाहेर नाही, बाहेरच्या लोकांना सांगत हो तुमचं बरोबर आहे, हो तुम्ही बरोबर आहे, हो तुम्ही एकदम चांगले आहे असे बोलतात. आणि मासंगच दाखवतात ते शिरजोरपणा. हां, मारच होतात. उलसक काही बोललं तर सहन होत नाही त्या माणसाले. मी बोलली तर लोक किती बोलले तर ऐकून घेतील चुपचाप ना.
काय बोलू राहिली? शिल्लक शिल्लक नको भादरू, हा? शिल्लक शिल्लक नको भादरू. मी काही बोलू नाही राहिलो, याचा फायदा नको उचलू.
अरे बापरे, मी पागल होऊन जाईन, पागल होऊन जाईन मी तर. माय माय माय, काय करू राहिली वा? झाला का दिवाळीचं फरायचं? या या या, तुमचीच कमी होती. माय बाई सुमित्रा, तू कशी काय आली अचानक? तुले नाही आहे का दिवाळीचे कामं गिमं? तुला नाही बनावं लागत फरायचं? हां, साफसफाई झाली बी वाटते, फरायचंही बनलं झालं वाटते सगळे कामं ते नाही? हो झालं माय सर. कायच बनवावं लागते जास्त, काही जास्त बनवत नसतो मी, काही खाणारच नाही आहे कोणी तर काय दोघं बुडाबुडी आहो, काय बनवावं लागते याच्यासाठी? थोडासा चिवडा बनवला, शंकरपाळे बनवले आणि हे बनवले माय बाई चकल्या, बस. काही कानोले मानोले, काही अनारसे गिनारसे नाही बनवले का? नाही बाई, ते बाई ते अनारसे तर माझ्या दातानं काही चावता येत नाही माय बाई, आणि ते चावायचे ते माझी जीवार, म्हणून काही बनवले नाही. आणि करंजी कोणाला आवडत नाही घरी, म्हणून काही बनवलं नाही बाप्पा, म्हणून आम्हाला पकवाली येऊन गेली. दिवाळी इथंच आहे वाटते आहे ना? कंचनची दिवाळी इथंच आहे, कंचन गेलीच नाही अजून.
राम राम भाऊ.
माय बाई, कंचनच्या सासरवाडीवाले आले बाप्पा. हां, कंचनचा नवरा, सासरा आणि माय बाई हिची सासू बी आली. बाप्पा तिले घ्यायला आले वाटते. अरे हे हा तर मामाजीचा आवाज आहे, आले वाटते घ्यायला मला आले.
राम राम ही बाई, राम राम.
नमस्कार भाऊ. नमस्कार ताई. अरे तुम्ही आनंदीची आई आहे ना? नमस्कार. हो हो, मी आनंदीची आईच आहो. नमस्कार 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 बाई, नमस्कार. अरे अक्षयजी आले. <laughs>
कंचन. <laughs>
माय माय, किती बारीक झाले बापा हे. हां, किती बारीक झाले. माय टेन्शनमध्येच झाले वाटते असे बारीक. हां, माय आठवण येत असेल ना ताईले.
बापरे, किती दिवसांनी पाहतो कंचनले. या ना भाऊ या, बाहेर खाली उभ्या, चला घरात चला.
माय माय, घ्यायला आलं वाटते कंचनले. सांगितलं नाही तिनं पण. गोकुळानं सांगितलं नाही पाहुणे येणार आहे का काही का काही. मी ना म्हटलं दिवाळी यंदा इथंच आहे तर लगे चुपच बसली, मुकीच बसली लगे. सांगितलं नाही कंचनले घ्यायला येणार आहे म्हणून तिच्या घरचा. मोठी कपटी बाई आहे ना बापा, लय कपटी आहे. आता हिनं मला सांगितलं असतं की पाहुणे येणार आहे कंचनले घ्यायला, तर मी ना काही केलं असतं, काय केलं असतं काही मी ना, पण कपटी आहे नाही लय मोठी कपटी बाई आहे.
या भाऊ या, बाई या, बसा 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 भाऊ. हो हो मामाजी हो.
या या बापा बसा. असं आहे बापा आमचं गरीबाचं घर. कायचं गरीबाचं, आम्ही काल अमीरा बापा, आम्ही तुमच्यासारखं. हे काय शिल्लक बोलत राहते.
गोकुळा, मी का म्हणतो, जा चहा पाणी घेऊन ये पाहुण्यासाठी.
हो हो, आणतो आणतो. कंचन, काय उभी आहे बाई तिथं? हां, जा लवकर, बॅग गिग भर, तुला घ्यायला आलो आम्ही. <laughs> हो.
पाय आता कशी मुलाली हो म्हणते लगे. हां ओ तुम्ही काय इथं उभी आहे चुपचाप ना बोला ना, बोला ना थोडेसे, सांगा ना आमच्या पोरीला त्रास आहे म्हणा. हां आमच्या पोरीला आता त्रास नाही झाला पाहिजे, डबल त्रास झाला तर आम्ही पाठवू नाही. हां बोला ना थोडेसे, माझ्यासोबत कसे भांडण करता, माझ्यासोबत कशी बडबड करता, थोडेसे पाहुण्यासोबत बी बोला ना.
हो ना बोलतो ना, शांतता धर ना थोडी, शांतता धर. हो बाई, पोरगी तर येणारच. हां बॅग गिग भरलेली आहे तिनं, पहिलेच भरली. पहा बुवा आता तुमच्या भरोशावर आम्ही पोरगी दिली बुवा. पहा आता हे असे भांडणं गिणणं होती तर आमचं मन लागेल का बुवा? हां इकडं मन लागेल का आमचं? एकूण एक पोरगी आमची, हां जीव नाही लागत ना मग आमचा. कसं आता जसं झालं बा याच्या बादमध्ये असं होता कामा नाही बुवा. हां आता सांगू राहिलो कसं आमचं मन नाही लागत ना मग इकडे. हां आमचं मन नाही लागत.
नाही भाऊ, हां कोण्या घरात भांडणं नाही होत, सरच घरात भांडणं होत असतात. झालं आता रागत मग आता तिलाही काही एवढी समज नाही आहे आणि यालाही काही एवढी समज नाही आहे. हां आता तुम्हाला तर माहीत आहे.
हो सर्व बरोबर आहे तुमचं, काही गलत नाही आहे. इले काही एवढी समज नाही, बॉली काही एवढी समज नाही, पण बाईनं समजून घ्यायला पाहिजे ना.
हो बा ते बाई बोलत राहते म्हणते. हां बाई बोलतात म्हणते, लय बोलतात म्हणते मा पोरीला छोट्या छोट्या गोष्टीवर, छोट्या छोट्या गोष्टीवर एकदम मागं नाही लागा लागत ना. हां थोडीशी आपली पोरगी समजून निघून घ्यायचं नाही का? हो बरोबर आहे बाई तुमचं. ते असते कोणाकोणाला आदत, सांगितलं तिला आता आम्ही ना समजून. हो म्हणे ते म्हणे ना आता नाही बोलीन म्हणे, आता काही नाही करीन म्हणे. हां तुम्ही एवढ्या बारी ना माझ्या गॅरंटीवर पाठवा भाऊ, माझ्या गॅरंटीवर पाठवा.
नाही नाही, त्याच्यात काही वांधा नाही, पाठवतो तसंच आम्ही, असं काही नाही आहे. आम्हाला काही आमची पोरगी घरी नाही बसवायची आणि आमच्या पोरीचा काही आट नाही पडायचा, आम्ही तसे लोक नाही आहोत. हं तर पण थोडं समजून घ्या म्हणा. आता कसं एकच पोरगी आहे बुवा आम्हाला, मग आमचा जीव नाही लागत नाही इकडे, असं वाटते तिकडे भांडणं चालू असतील का, असं होईन का, तसं होईन का, मग पोरीचा जर फोन आला तर मग कसं आम्हाला करमत नाही इकडे, म्हणून म्हटलं. सर्व चांगले आहे म्हणा. हां त्या बाई बी काही एवढं हे नाही आहे, बाई बी चांगल्याच आहेत. हां बाई चांगली आहे, सासरा तर देव आहे म्हणते मायावाला. हां पोरगी म्हणते सर्वच चांगलं आहे, पण आता कसं होत राहते मला भांडण, पण आता याच्यासमोर नाही झाले पाहिजे. कसं चांगलं नाही वाटत असं भांडणं गिळणं होणं.
हा बा भाऊ, ताडी काही एका हातानं वाजत नसते. हां थोडी तिची गलती असेल, काही याची गलती असेल, हिची बी तर थोडीशी गलती अशीनच ना कंचनची. हां ताळी काही एका हातानं वाजते का? सांगा तुम्ही मला सांगा. असे कोणते नवरा बायको आहे हो हां ज्याच्यामध्ये भांडणं नाही होत? सगळ्यामध्येच भांडणं होत असतात, पण कसं समजून घ्यायला लागत असते ना, समजून घ्यायला लागत असते. नाही बाई ते तर माहीतच आहे नवरा बायकोमध्ये भांडणं होते, पण थोड्याशा त्याच्या सासूबाई नाही का, हां तिची सासूबाई थोडीशी जास्तच मागं लागते म्हणते. हां करते थोडी ते कुरकुर कुरकुर. हां काहून तुमची सासू तुम्हाला बोलत नव्हती, माझी सासू मला बोलत नव्हती? मोठे नाही बोलतील, आपली गलती झाली तर कोण बोलीन आपल्याला, कोण बोलीन? आपली गलती आपल्याला सांगून कोण देईन? कसं कोणी बोलणारं बी जरुरी आहे ना जिंदगीमध्ये, कोणाचा ना कोणाचा धाक तर असलाच पाहिजे ना. आता एवढा काही धाक नसला पाहिजे म्हणा, पण मोठे माणसं बोलतील नाही तर कोण बोलीन सांगा बरं. बोलते ते थोडीशी, आता तिला समजून सांगितलं, आता म्हणे नाही बोलीन म्हणे. हां म्हणेन ते बी म्हणे ना, हिलाही समजून सांगा, छोट्या छोट्या गोष्टीवर मनाला लावून नको घेत जाऊ म्हणा. हे काय करते माहीत आहे का, थोडीशी ते काही बोलली की मनाला लावून घेते, मग म्हणते मी जेवण नाही करत, हे नाही करत, ते नाही करत. मग कसं भांडणानं भांडण वाढते ना. हां भांडणानं भांडण वाढत असते.
हो, ते बी आहे म्हणा, भांडण भांडण वाढत असते. तसं तिला समजून सांगितलं आम्ही ना, ते हो म्हणत होती. अन बुवा पहा बुवा, आता तुमच्या भरोशावर आहे आमची पोरगी. हां, आता तुम्ही सांभाळून घ्या, जशी आहे तशी आहे. हां भाऊ, आता आम्हाला काही घरी आमची पोरगी बसवायची नाही आहे, पाठवायची तर आहे, पण म्हटलं की चला थोडंसं तिकडे चांगल्यानं राहिली पोरगी, भांडणं नाही झाले, काही नाही झालं, आम्हाला कसं समाधानी लागते. भाऊ, तुम्ही काळजी नका करू, काळजी नका करू, बिलकुल काळजी नका करू. आता या पोरीले शब्दानं कोणी दुखवीन नाही घरात, शब्दानं नाही दुखवीन. हां, मी गॅरंटी घेतो. नाही, असं बी नाही म्हणत आहे मी की मा पोरीला खूपच त्रास आहे आणि बोलूच नका, नसं नका आणि तसं नका. तिची गलती असली ना बोला ना तिले, बोला. हां, मी म्हणतो तुम्हाला, जर मा पोरीची गलती असेल ना बोला तिले, आम्ही एक शब्द नाही बोलू. हां, उलट तिले समजून सांगेन मी. पण कसं गलती नसताना बी छोट्या छोट्या गोष्टीच्या बऱ्यात नाही बोलायला पाहिजे. कसं आता नवीन नवीन आहे, लहान पोरगी आहे, हां, का समजते तिला एवढं एवढं काय आटप नाही आहे ना आमच्या पोरीला, एवढं आटप नाही आहे.
हो भाऊ, आता आमच्या एवढा आटप राहीन का त्या पोरीले? हां, ते पोरगीच पोरगी आहे बा आजकालच्या पोरी, त्याला कोणतं काही समजते? आम्हालाही समजते ना, तिलाही समजून सांगितलं आता तेही समजली. हां.
मामाजी, तुम्ही काळजी नका करू. आता कंचनले कोणता त्रास नाही होईल, काहीच नाही होईल, मी नाही बोलीन तिले.
नाही नाही बा, असं नाही म्हणून राहिलो आम्ही की तुम्ही बोलू नका का काही नका. नवरा बायकोचं होतच आहे, चालतच आहे. पण कसं तुमची आई लस मागं लागते ना बा, लस मागं लागते.
नाही, आई बी काही एवढी बोलत नाही, थोडीशी बोलते ते चुकली तर. कधी कधी आई चुकते, कधी कधी तेही चुकते. मी इले कंचनला विचारा ना, मी आईले बी समजून सांगतो आणि कंचनले बी समजून सांगतो. कसं आईला जास्त बोलू नाही शकत ना, तर कंचनला थोडंसं जास्त समजून सांगतो. नाही नाही बुवा, तुमचंही बरोबर आहे, पण आता याच्यासमोर असं होता कामा नाही बुवा, हं? नाही का?
हो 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 हो, बरोबर बोलले तुम्ही, बरोबर बोलले. कंचन चल, भरली ना बॅग? चला मग चला. बापा बाई, हां असं कसं चला? नाही नाही, जेवण खाऊन करून जा बापा. हां, जेवण खाऊन करून जा. नाही बाई, जातो ना आता घरी, दिवाळीचे कामं राहिलेले आहे. हां, सर कामं राहिलेले आहे, सर कामं धंदे सोडून कंचनला घ्यायला आलो बुवा आम्ही. हां, नाही जातो ना आम्ही आमच्या घरी. नाही नाही बाप्पा बाई, नाही नाही, तुम्ही आमच्या घरी आल्या आणि भाऊ बी, भाऊ तर पहिल्यांदा आले वाटते आमच्या घरी. नाही नाही, जेवण करून जाच लागन, जाच लागन जेवण करून, तसं जाऊच नाही देत मी तुम्हाला. हो बाप्पा, आम्ही गरीब आहोत तर काय झालं बाप्पा? हां, जेवण करून जाच लागेल तुम्हाला. काही नाही राहिलो गरीब गरीब येऊन तर एवढे कोणते गरीब आहो आम्ही? हां, एवढं काय लावू राहिली आहे, जसं की आम्हाला कमीपणा दाखवासाठी बोलू राहिली. हे इथं आलीच काय काय माहीत. कायचे गरीब आहे बापा, काही गरीब नाही. आजकालच्या जमान्यात कोणी गरीब नसते, सराईजोर आपल्या पुरतं सर्व असते. गरीब आणि अमीरचं काय आलं इथं? आपण रिश्तेदार आहोत, आपल्यात नाही कोणतं गरीब आणि अमीर आहे बापा. हं, आम्ही गरीबच आहोत, तुमच्यासारखं आम्ही बी. कंचन कर बाई तयारी, चाल. हां हां, असं कसं बाई? हां, जेवण केल्याशिवाय तर जाऊच नाही देत मी तुम्हाला. नाहीच जाऊ देत. जाऊ दे ना माय बाई, नाही म्हणतात जेवण करायचं तर काय तू नांदी लागली? अरे मी वरण भात सर्व बनवलेलं आहे, भाजी बनलेली आहे, फक्त पोळ्याच राहिलेल्या आहे. आली नाही सुमित्रा आहे नाही, हे आनंदीची आई आहे ना, हां हे बनवते ना पोया. हं, हे बनवू लागते मला. का हो सुमित्रा, बनवू लागते ना पोया? आहे ना आता तू इथं? आता माय बाई, हे का मला कामं करायला लागते तिच्या घरी. काही उशीर नाही लागत, भातच स्वयंपाक बनते. जेवण केले की नाही का मग तुम्ही? बरं बापा बाई, एवढा आग्रह करू राहिले तर ठीक आहे. चलो सुमित्रा, चल पटापट पोया बनवून दे आणि मी ताट वाढतो, चल. हां चल माय बाई. कंचन, तोपर्यंत तू या बॅगमध्ये जे जे सामान राहिलं असेल आठवणी आठवणीने भरून घे जेवण व्हायच्या पहिले. हां, आणि चला, जेवण झाले की लगेच निघू आपण. हो ठीक आहे काकू. तुला नाही बोलायचं काय कंचन? नाही नाही, तिला इकडे याच्या वेळेसच बोलायचं होतं, जायच्या वेळेस काही नाही बोलायचं आहे तिला. <laughs>